सध्या लीलाला तर लग्न करायचं नाही एजेंशी, ते तर आपल्याला माहिती आहे. सो ती खूप गोंधळलेली आहे. मी कोणाची तरी सून होईन हे पण मला अजून असं डायजेस्ट होत नाही. ऑफ कॅमेरा जसा ऑन कॅमेरा आहे तसा अजिबातच बॉन्ड नाही आहे आमचं. आईपासून वेगळी राहते मी शूटिंगसाठी, तर सगळे लोक आईला फोन करतात, आईला भेटतात आणि आईला सांगतात की किती आवडते.
नमस्कार, मी अंकिता शिंदे, इट्स मज्जामध्ये तुमचं स्वागत. बरं, आज मी आले navri mile hitlerla या मालिकेच्या सेटवर आणि माझ्यासोबत तुम्हाला सगळ्यांची लाडकी लीला म्हणजेच वल्लरी. वल्लरी, कशी आहेस?
मी खूप मस्त आहे, तू कशी आहेस?
मस्त. बरं वल्लरी, तुझी पहिलीच मालिका आणि त्याला इतकं प्रेम मिळतंय, सगळ्यात आधी याविषयी काय सांगशील?
खूप छान वाटतंय. आत्ताशी आमच्या मालिकेला एक महिना होतोय, पण एका महिन्यातच लोकांना इतकी आवडते आणि इतकं प्रेम मिळतंय. खूप अनएक्सपेक्टेड आहे की इतक्या अगदी पहिल्या महिन्यातच लोकं इतकं प्रेम करतायत. सो खूप छान वाटतंय.
अगदीच वल्लरी, पण लीला म्हणून तुझ्या अनेक लीला आम्ही मालिकेमध्ये बघत असतो, पण आता तुझी एंगेजमेंट होणार आहे किंवा नाव अनाऊन्स झाले, सो आता लीलाची भूमिका काय आहे?
सध्या लीलाला तर लग्न करायचं नाही एजेंशी, ते तर आपल्याला माहिती आहे. सो ती खूप गोंधळलेली आहे आणि ती प्रयत्न करणार आहे की कसं मी यातनं बाहेर पडू, पण एजे पण एजे आहेत, सो ते बाहेर पडू देणार नाही आहेत. सो आमची परत ती एक नोकझोक जी प्रेक्षकांना बघायला आवडते ती असणार आहे. आणि मग शेवटी कसं तो प्रवास आम्ही एंगेजमेंटपर्यंत पोचतो, मग तो पोचल्यावरती होते की नाही का काय ते सगळं आता कळेल आपल्याला.
अगदीच. आणि एंगेजमेंटची तयारी आम्ही सेटवर बघतो, तू सुद्धा खूप छान रेडी झाली आहे, सो तुझ्या लुकबद्दल काही सांगायला आवडेल का?
माझा लुक, ही साडी सिलेक्ट केली आहे रेड कलरची, सो छान वाटेल आणि यंग आहे. आणि आम्ही मुद्दामून केसांचा अंबाडा किंवा काही टाय नाही केलं आहे, जेणेकरून थोडं यंग लुक. आणि आजकालच्या मुलींना खूप असं टिपिकल आवडत नाही, थोडं काय म्हणतात, थोडं वेस्टर्न, थोडं इंडियन असं. सो आम्ही ते करायचा प्रयत्न केला आहे. ॲक्च्युली मी नथ घालते, पण आता ती नथ मी काढली कारण हे. सो असं आमचा एक छान लुक आहे.
पण तुला जर असं विचारलं की लीला आणि वल्लरीमध्ये काही साम्य किंवा अशी कोणती गोष्ट आहे जी तुला लीलामधून घ्यायला आवडेल, तर काय सांगशील?
ती तिच्या घरच्यांसाठी सगळ्यांसमोर उभी राहते आणि तिला काही मग ती ती बरोबर असेल तर ती अजिबात बुजून जात नाही. ती जे बरोबर आहे त्याची कायम साथ देते आणि ती तिची जी जिद्द आहे ती मला घ्यायला आवडेल.
अगदीच. पण ना म्हणजे एजंटसोबत लग्न करण्यासाठी लीला रेडी नाही आहे, पण तरीसुद्धा ते लग्न होतं एजंटच्या आग्रहाखातर. सो तुला तुझं स्वागत करायला 3-3 सुना आहे, सो वाटलं होतं का की कधी मला इतक्या लहान वयात 3-3 सुना असतील असं काही वाटलेलं का?
अजिबात नव्हतं वाटलं. म्हणजे मी कोणाची तरी सून होईन हे पण मला अजून असं डायजेस्ट होत नाही. आणि इथे मलाच 3 सुना आहेत, ज्या खरं तर माझ्यापेक्षा वयाने मोठ्या आहेत. हे खूप छान आहे आणि खूप मजा येते. आणि खरं त्यांच्यासमोर उलटं असतं, त्या सुना असल्या तरी मी अशी एकदम लहानशी मुलगी असते. सो खूप मजा येते. आपण उलटं कॉम्बिनेशन बघतो, आपण काय सासू आणि मग ती सून शोधते असंच बघत आलो. सो हे उलटं कॉम्बिनेशन प्ले करताना खूप मजा येते.
आणि जर मालिकेमध्ये एजेची आणि तुझी टशन आम्ही बघतच असतो किंवा तो तुमच्यातला तिखट आंबट जो काही आंबट गोड बॉन्ड आहे तो बघत असतो, पण ऑफ कॅमेरा तुझं राकेश सरांसोबत कसा बॉन्ड झाला आहे?
ऑफ कॅमेरा जसा ऑन कॅमेरा आहे तसा अजिबातच बॉन्ड नाही आहे आमचा. ऑब्व्हियसली आम्ही खूप मज्जा करतो आणि आम्ही एकत्र सगळेजण, सगळेच म्हणजे सेटवर एकत्र जेवतो, मस्त मज्जा करतो, एकमेकांची मस्करी करत असतो. असं खूप छान बॉन्ड आहे आमचं.
अगदी नाही, जसं की तू म्हणालीस पहिलीच मालिका आहे, सो तुझी आई तुझी ही मालिका बघते का आणि तिची काय रिएक्शन असते? कारण तुझ्या भूमिकेला फार प्रेम मिळते, ती फेमस होते, सो तुझ्या आईची काय रिएक्शन असते?
माझ्या आईची ती खूप खुश आहे आणि कसं होतं की मी शूटिंगमध्येच बिझी असते, शूटिंग आणि घर, घर शूटिंग, आणि आता आईपासून वेगळी राहते मी शूटिंगसाठी.
हां.
तर सगळे लोक आईला फोन करतात, आईला भेटतात आणि आईला सांगतात की किती आवडते. सो तिला तर खूप भारावून जायला होतं आणि ती मला प्रत्येकाच्या रिॲक्शन्स फोन करून कळवते की आज हे छान म्हणाले, असं म्हणाले. सो तिला तर खूप छान वाटतं आणि ती अगदी माझी मालिका न चुकता बघते.
अगदीच. Thank you so much. तुझ्याशी गप्पा मारून खूप छान वाटलं. फक्त जाता जाता या मालिकेच्या प्रेक्षकांना काय सांगावं असं वाटतंय?
मी एवढंच म्हणेन की तुम्ही आम्हाला खूप प्रेम देताय आणि मी अशी आशा करते की ह्यापुढेही तुम्ही आम्हाला खूप प्रेम द्याल आणि आम्ही पण पूर्ण प्रयत्न करू तुम्हाला एंटरटेन करण्याचा, तुम्हाला खुश करण्याचा. सो नक्की बघत राहा navri mile hitlerla Zee मराठीवर रोज रात्री 10 वाजता.
Thank you so much आणि all the best.
Thank you.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.